आपण खरंच किती भाग्यवान आहोत. चार जानेवारीलाच आपल्याला साक्षात रघुनाथ भेटलेले आहेत. बावीस जानेवारीला प्रत्यक्ष भेटणार आहेत. हमारे साथ जो रघुनाथ तो किस बात की चिंता. त्यामुळे आपण आहात, त्यामुळे आम्ही MaaiParivar आज खुश आहोत. आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
नमस्कार. परमादरणीय शिवाजीराव कदम, ममताताई, दीपक दादा, पुष्पाताई, आम्रपाली उत्कर्ष संघाचे आपण दादा आणि मी म्हणेन आपला सर्व परिवार, माईंचा परिवार, सिंधुताईंचा परिवार. मी पाच मिनिटात संपवणार आहे, कारण मला कल्पना आहे की वेळ कमी आहे. वेळ मिळाला असता तर मी पन्नास मिनिटं बोललो असतो आणि पाचशे मिनिटंसुद्धा मी बोललो असतो. मला माईंविषयी एवढा आदर आहे, पण वेळ नाही आहे. सर्वप्रथम हे सांगू इच्छितो की माई नाही आहेत, माई नाही आहेत असं सतत सांगितलं गेलं, हे मला जराही पटलेलं नाही. माई व्यक्ती नव्हत्या, त्या संस्था होत्या. She was not an individual, she was an institution. Individuals go, institutions remain forever. व्यक्ती जातात, संस्था कायमच्या राहतात, तर त्यामुळे त्या आहेत. हा पहिला भाग. ममताताई, दुसरा भाग, आपण पुष्पाताईंचं कौतुक केलं, प्रचंड काम. आपण म्हणालात अठ्ठेचाळीस वर्ष स्वरूपवर्धिनी, मी आठ वर्ष अध्यक्ष आहे, त्यामुळे मी आपलं सगळं काम पाहिलं नाही, पण त्या आठ वर्षात मी जे अनुभवलेलं आहे ते प्रचंड आहे, त्याला शब्द नाहीत. आणि जसं आता आम्रपाली उत्कर्ष संघाचं कामसुद्धा सांगितलं, ते सुद्धा प्रचंड आहेत. मला वाटतं टाळ्या थोड्या कमी पडल्या. हां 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 मी सिंधुताई वरून पाहतायत, मी म्हटलं आत्ता तुम्हाला त्या आहेत म्हणून, तर त्यांच्यापर्यंत आवाज हा गेला असं मी समजतो आणि त्या समाधानाने आपल्याला आशीर्वाद देत आहेत.
दुसरं म्हणजे त्या व्यक्ती नव्हत्या, त्या एक संदेश होता. संदेश राहतो बघा, गांधीजी गेले पण त्यांचे संदेश अजून आहेत, तसंच त्यांचंसुद्धा. आणि त्यांनी आयुष्यात संघर्ष आले, समस्या आल्या, बिकट परिस्थिती आली तरी त्यातून मार्ग काढता येतो आणि समाजोपयोगी असं आपल्याला जगता येतं. हा त्यांचा संदेश इतका मूल्यवान आहे, कारण तो आज जेवढा महत्त्वाचा आहे, मूल्यवान आहे, तो हजार वर्षांनी सुद्धा असेल. हा अमर संदेश देऊन ताई अमर झालेल्या आहेत. तेव्हा याच्यानंतर ताई नाही आहेत असं म्हणायचं नाही, निदान माझ्यासमोर तरी. हा पहिला भाग. नंतर त्या सर्व जगाला जगण्याचं तत्वज्ञान देणाऱ्या त्या महान तत्वज्ञानी होत्या. दुसऱ्यांसाठी जगायचं तत्वज्ञान त्यांनी दिलं. अनाथ निराक्षरांची सेवा केली आणि हीच परमेश्वर सेवा आहे असं त्यांनी मानलं. पराकाष्ठेची जिद्द, अद्वितीय चिकाटी, कठोर परिश्रम, दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रचंड आशावाद, प्रचंड आत्मविश्वास. आपल्याला आठवते असे सगळे गुण असलेली एखादी व्यक्ती असेल, त्या अद्वितीय होत्या. आपण म्हणालात आई, मला वाटतं त्या सर्व आयांची आई होती ती. खरं सांगतो तुम्हाला, इतक्या मोठ्या होत्या त्या. आता वेळ कमी असल्यामुळे मी जास्त बोलत नाही आहे. जसं मी म्हटलं, त्यांना सातशे पन्नास पुरस्कार मिळाले की एक हजार पुरस्कार मिळाले मला कल्पना नाही आहे, कारण मी दोन्ही वाचलेले आहेत, पण ते हजाराच्या वरती असणार याची मला खात्री आहे. आणि पुरस्कारांची भाकरी मिळत नाही म्हणून आनंदाच्या भाकरीच्या शोधात त्यांनी आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी ते काम केलं. ते खरंच अत्यंत कौतुक करण्यासारखं आहे. आपण त्यांचं सावित्रीबाई फुले ज्यांनी संगोपन केलं, शिक्षण दिलं, संस्कार दिले, त्यांच्याशी आपण त्यांची तुलना करतो. मी त्याच्या पुढे जाईन. सावित्रीबाई फुले फार मोठ्या होत्या. आपण आत्ताच कैलास सत्यार्थींचं विषयी बोललात. कैलास सत्यार्थी माझे चांगले मित्र आहेत आणि आता दोन आठवड्यापूर्वीच मी त्यांच्याबरोबर अर्धा दिवस होतो, कारण जमनालाल बजाज फाउंडेशन जे आहे त्याचा मी आता अध्यक्ष आहे आणि जस्टिस चंद्रचूड आले होते चीफ गेस्ट म्हणून, आणि कैलास सत्यार्थी आमचे ट्रस्टी आहेत, आम्ही एकत्र होतो. आणि त्यामध्ये कैलास सत्यार्थी म्हणाले, ग्लोबलायझेशन ऑफ कम्पॅशन. कम्पॅशन म्हणजे करुणा. आणि what he wanted to say was that there is a deficit of compassion today. जगात काय चाललेलं आहे आज पहा. मी परवा वाचलं, त्या गाझामध्ये एक चार वर्षाचा मुलगा पहिल्या बॉम्बिंगमध्ये त्याचे वडील गेले आणि दुसऱ्या बॉम्बिंगमध्ये त्याचे दोन पाय गेले. आणि आता ममताताई तो रडतोय की मला माझे वडील हवेत आणि मला चालता यायला पाहिजे. त्याचे वडील त्याला मिळणार नाहीत आणि त्याला चालता येणार नाही. हे युद्ध कशासाठी चाललेलं आहे? आणि म्हणून माझ्या नव्या वर्षाचा संदेश यावर्षी wish you compassionate twenty twenty four असा होता. करुणादायी, करुणादायी असा. आणि आपल्या माई म्हणजे करुणा, आपल्या माई म्हणजे करुणा. माझं सिम्पल इक्वेशन आहे, माई इक्वल टू करुणा, my equal to compassion. कळलं ना? तर त्यामुळे त्या आहेत, त्या कुठेही गेलेल्या नाही आहेत, आपल्याबरोबर आहेत. शेवटी माझ्या आईचा उल्लेख केलात आपण, तीही स्वर्गात आहे आणि माई पण स्वर्गात आहेत. मला आवडलं असतं जर त्या दोघी एकमेकाशी बोलल्या असत्या तर, कारण कारण जसं आपण म्हणालात, मी अत्यंत गरीब परिस्थितीत जन्माला आलो. माझे वडील मी सहा वर्षाचा असताना गेलो. माशेलवरनं माझी आई मुंबईला आली, काबाड कष्ट केले, दोन वेळा जेवायची भ्रांत होती. आपण म्हणालात त्याप्रमाणे महानगरपालिकेच्या दिव्याखाली अनवाणी पायाने चाललो, सगळं झालं आणि केवळ आईमुळे मी आज इथे उभा आहे. तर अशा आई आणि माई या दोघी जर एकत्र भेटल्या असत्या, पण आपल्याला काय म्हणतात आता व्हर्च्युअल रियालिटी म्हणतात ना, तसं आपण थोडं व्हर्च्युअल रियालिटी करूया. आईला हे जे सर्व काम चालू आहे, कळलं का नाही, तिला तिच्या मनापासून सगळ्यांना वाटायचं, कारण तिने पाहिलेलं आहे मी कसा वरती आलो आणि सगळ्यांसाठी काहीतरी करायचं ती म्हणत असे. म्हणून तिच्यातर्फे मी एक चेक लिहिला आहे. तो चेक काही स्वर्गात जाऊ शकत नाही सिंधुताईंपर्यंत, फक्त छोटासा चेक आहे, एक लाखाचा चेक आहे, आणि तो मी माझ्या आईतर्फे आपल्याला देऊ इच्छितो.